चालूच असतात. अगोदर आले, नंतर आले, आज आले, उद्या येतील. ज्यांना ज्यांना गरज वाटते ते फोन करणार. माझ्या सर्वोच्च प्राधान्य माझ्या लोकांना, विभागाला असते. मी कोणालाही त्यांच्या पुढे काहीही लेखत नाही. माझी लोक ही माझ्याकरता महत्त्व. मला निवडून आणण्याचं काम माझे कार्यकर्ते, माझे मतदार करतात. त्याच्यामुळे कार्यकर्ते, मतदार आणि विभाग यांचा मी ऋणी आहे. त्यांच्या पुढे कोणीही नाही. मी आजपर्यंत कोणाकडे अशा मागण्या केल्याच नाही. मंत्रीपद संत्रीपद कधीच झालो असतो एवढ्याला एवढ्याला या तडजोडी ना अमुक ना तमुक करून कधीच मंत्री झालो असतो. त्यावेळी मी कधी हे नाही केलं, आता घेतलं. माझा विभाग हा सर्वोच्च आहे, माझे मतदार हे सर्वोच्च आहे, बाकी कोण नाही. नाही, मी बघितलं नाही ते पोस्टर, पण असतात काही पक्षामध्ये एजंट, पण काय बोलायचं त्याच्याबद्दल.